हाय, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. दिवाळी जवळ आली आहे आणि दिवाळीची सुरुवात साफसफाईने होते. सो आज आम्ही पण साफसफाई काढलेली आहे. तशीच आम्ही गणपतीला नवरात्रीला केली होती साफसफाई, पण बघूया आता दिवाळी आहे तो साफसफाई करायची आहे. आणि आमच्याकडे कशा अशा मोठ्या मोठ्या विंडोज आहेत आणि आजूबाजूला कन्स्ट्रक्शन वगैरे आहे, त्यामुळे धूळ खूप येते आणि घरात लहान मुलं असेल तर साफसफाई करायला लागते. सो करूया थोडी वरच्यावर का होईना, पण दिवाळीची साफसफाई करायची आहे. सो बघूया आज दिवसभरात किती साफसफाई होते. पिल्लू झोपलं आहे तोपर्यंत करणार आहे. ती उठली की काही काम नाही करून देणार, तिची लुडबुड चालू असते. चला मग. याच्यामध्ये जी घाण अडकलेली असेल, कदाचित दिसत असेल तुम्हाला, ती घाण निघत नाही, त्यासाठी मी असा ड्रायर आहे, हेअर ड्रायर माझा, तो मी यूज करते. घाण विंडोजमधली घाण काढण्यासाठी मी असा जुगाड नेहमीच करते. पूर्ण धूळ तर साफ होत नाही, पण तिथे झाडू वगैरे मारता येत नाही, तर ड्रायरने घाण उडून जाते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला दिसलं पण असेल की किती धूळ ती उडते आहे त्याच्यातनं, आणि बऱ्यापैकी ती विंडो पण साफ होते. गणपतीमध्ये साफसफाई करून पण एवढी धूळ झालेली आहे. काय करणार, एवढ्या मोठ्या खिडक्या वगैरे आहेत, एवढी धूळ येते, किती वेळा साफसफाई करा पण तसंच राहते. बघूया, एक बेडरूमच झाला, अजून एक बेडरूम, हॉल आणि किचन करायचं आहे. एवढी धूळ झालेली बघून असं वाटतं की आज अख्खा दिवस जाणार आहे साफसफाईसाठी. बघूया काय काय. आता बेडरूममधलं तर बऱ्यापैकी आवरून झालं. आता गॅलरी आवरायला घेतली आहे. गॅलरीमध्ये बरंच सामान आम्ही ठेवलेलं आहे. ती थोडीशी खोल असल्यामुळे जास्त यूज तिचा होत नाही. अशा वस्तू वगैरे ठेवण्यासाठी आम्ही तिचा यूज करतो. ते पण साफ करून घेतलं सोनलने आणि मी झाडू वगैरे मारून घेतला. आणि नाही म्हणता म्हणता एवढी सगळी धूळ आणि एवढा सगळा कचरा निघालेला आहे. एक बेडरूम झाला, आता दुसऱ्या बेडरूममध्ये झाडू वगैरे मारून घेतोय. हा बेडरूम छोटा आहे, इकडचं पण पटापट आवरून घेतो. तर दोन्ही बेडरूममध्ये झाडू वगैरे तर मारून झालेला आहे, पण मेन काम आहे की ते पुसायचं आहे. इतकी धूळ झाली होती तर आम्ही दोघींनी, एक सोनलने तो बेडरूम आणि मी एक बेडरूम असा पुसून घेतला. पण भरपूर घाण पाणी निघाल्यामुळे आम्ही परत मॉपने पण पुसून घेतलं, कारण पिल्लू आहे घरामध्ये आणि ती इकडे तिकडे फिरत असते आणि एवढ्या धुळीमुळे तिला इन्फेक्शन होऊ शकतं. सो आम्ही दोन दोन वेळा लादी वगैरे पुसून घेतली. अजून हॉल करायचा आहे, पिल्लू अजूनही झोपलेली आहे, ती काय उठली नाही आहे, तोपर्यंत हॉल पण आवरून घेतो. अजून जेवण बनवायचं आहे आम्हाला, कारण आम्ही सकाळी लवकर पिल्लू झोपला आहे म्हणून आम्ही आवरायला घेतलं होतं. आता बेडरूम लादी पुसून झाल्यानंतर सुकला आहे. सो ज्याच्या ज्याच्या वस्तू त्याच्या त्याच्या ह्याच्यात आणून ठेवतोय. कपाटामध्ये व कपडे असेच ठेवलेले आहेत. उद्या ते कपाट पण लावायचं आहे, कारण गणपतीपासून भरपूर कपडे वगैरे घालण्यात आले होते आणि ते तसेच ठेवलेले आहेत. आता सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून घेतो, लावून घेतो आणि मग हॉल करायला घेतो. आणि इथे सामान लावता लावता सामान कमी लावलं गेलं आणि गप्पाच जास्त झाल्या. खूप गप्पा मारल्यानंतर आम्हाला आठवलं की आम्हाला अजून काम करायचं आहे आणि वेळ भरपूर झालेला आहे, अजून हॉल आवरायचा आहे. मग पटापट आवरून घेतलं आणि परत ह्या बेडरूममध्ये जे काही सामान उरलेलं होतं, जे हॉलमध्ये आम्ही ठेवलं होतं, ते एक एक आणून ठेवलं आणि हॉल करायला घेतला. हॉल करायला घेतला तर स्वयंपाक राहिला होता, आम्हाला जेवण पण करायचं होतं. सो सोनल आणि आईने हॉल करायला घेतला आणि मी जेवण बनवायला गेली. जेवण वगैरे बनवेपर्यंत सोनलचा आणि आईने बऱ्यापैकी हॉल आवरला होता. आणि ॲक्च्युली दोन बेडरूम आवरून झाल्यानंतर हॉलसाठी थोडा कंटाळा आला होता, कारण सकाळपासून आम्ही कंटिन्यू झाडणं पुसणं विसणं चाललं होतं. सो ह्या मुमेंटला कंटाळा आला होता आणि मी स्वयंपाक करत होती. सो असं ठरलं होतं की आता एवढा हॉल आवरू आणि नंतर किचन राहिलं आहे, किचनची थोडी डीप क्लिनिंग करायची आहे, सो आपण ती उद्या करू. हॉल थोडा मोठा असल्यामुळे हॉलला थोडा वेळ लागतो, कारण हॉलमध्ये सामान पण थोडं जास्त आहे. सोनलने आणि आईने बऱ्यापैकी हॉल आवरला होता. तोपर्यंत माझा पण स्वयंपाक करून झाला. मग मी त्यांना थोडी वस्तू लावायला मदत केली. सगळ्या वस्तू जागच्या जागी वगैरे लावून घेतल्या, कारण आम्हाला जेवायचं होतं आणि ऑलमोस्ट अडीच तीन वाजले होते. आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात केली होती. अडीच तीन वाजले होते. पिल्लू पण उठलं होतं. सो मग असं ठरलं की पटापट आवरून घेऊया. मग इथे मी त्यांना वस्तू वगैरे लावायला मदत केली.
आता सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आहे. जेवणामध्ये मी कोबीची भाजी, कारल्याची भाजी, चपाती आणि भात वगैरे केला होता. हा आहे दुसरा दिवस. काल किचन राहिलं होतं कारण पिल्लू उठलं होतं आणि दुपार पण झाली होती, कंटाळा आला होता. सो आज करायला घेतलं किचन. सकाळी टिफिन वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्या वस्तू किचनमध्ये, ॲक्च्युली किचन छोटा असलं तरी सामान भरपूर असतं किचनमध्ये, ते सगळं काढून हॉलमध्ये नेऊन ठेवलं. डबे वगैरे, छोट्या मोठ्या ज्या काही वस्तू आहेत, ट्रॉलीज वगैरे सगळं हॉलमध्ये नेऊन ठेवलं. आता ते सगळं धुवून पुसून ठेवायचं आहे. सगळं सामान हॉलमध्ये नेऊन ठेवल्यानंतर आता इथे झाडू वगैरे मारून घेतो. ॲक्च्युली किचन छोटा असल्यामुळे धूळ पण जास्त होते आणि सामान पण जास्त असतं, त्यामुळे नेहमी त्याला साफसफाई करायला लागते. एरवी तर आम्ही नेहमी भांडे वगैरे घासताना किचन साफ करतच असतो, पण धूळ पण तेवढीच होत असते कारण स्वयंपाक कंटिन्यू होत असतो आणि आमचा बऱ्यापैकी वेळ किचनमध्ये असतो, त्यामुळे किचनवर आमचं असं विशेष प्रेम आहे. त्याला एकदम छान साफसफाई आम्हाला करायची असते नेहमीच. सो आता आम्ही हे सगळं घासून पुसून परत ठेवणार आहे.
दोन्ही बाजूचे शेल्फ वगैरे पुसून घेतल्यानंतर आता टाईल्स वगैरे पण घासून घेतो, धुवून घेतो. गॅस वगैरे सगळं पुसून वगैरे घेतलं की बाहेर डबे आम्ही धुवून ठेवले होते ते मस्त पुसून वगैरे घेऊन परत लावून देतो. ॲक्च्युली किचन छोटा जरी असला तरी काल जेवढा वेळ आम्हाला दोन बेडरूम आणि एक हॉलसाठी लागला होता तेवढा एकट्या किचनने आमचा वेळ खाल्ला होता. कारण सामान भरपूर आहे, खाली ट्रॉलीज आहेत, भांडी आहे, सगळे धुवून पुसून ठेवायची होती. सो आम्ही हे सगळं करून डबे वगैरे आम्ही जे धुवून ठेवले होते ते पुसून वगैरे परत लावून देणार आहोत. किचनमधले शेल्फ वगैरे आणि सगळं सुकत आहे, थोडेसे फॅन लावून दिला आहे. तोपर्यंत आम्ही डबे वगैरे पुसून घेत होतो, ते धुतलेले होते. पण पिल्लूची मध्ये लुडबुड चालली होती, तिला आम्ही जे काय करतो ते बघायचं होतं. आणि तिला आता चालता येत असल्यामुळे तिला सांभाळणं खरंच खूप अवघड आहे, कारण ती अजिबात एका ठिकाणी बसत नाही. तिला सगळ्या वस्तूंना हात वगैरे लावायचा असतो, बघायचं असं काय करतंय कोण कोण. सो आई तिला सांभाळत होत्या, आम्ही पटापट पटापट डबे वगैरे पुसून लावायचा प्रयत्न करत होतो.
आता परत सामान जास्त त्याच्या जागी लावून देत आहोत, कारण सगळं सामान लावल्यानंतर अजून खाली लादी वगैरे पुसायची आहे, कचरा काढायचा आहे, त्यामुळे हा पसारा सगळा आवरून घेतो. खाली ज्या ट्रॉलीज आहेत त्यातली पण भांडी धुवून पुसून ठेवायचे आहेत, त्यामुळे हे लावून घेतो पटापट. वरचं म्हणजे हॉलमध्ये जो पसारा आहे ज्याच्यामध्ये पिल्लू खूप मस्ती करते ते आवरून जाईल. आता हे सगळं झाडून पुसून झाल्यानंतर तरी पण अजून विंडोज पुसायच्या राहिल्या, फ्रीज साफ करायचं राहिलं आहे, कपाटं लावायचे राहिले. आता हे सगळं आम्ही उद्या करणार आहोत. चला मग भेटूया, त्यासाठी मिनी व्लॉग्स बघायला विसरू नका.